Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वेळ अमावस्या आणि इकडे मी रेडी झालेली आहे. तर निघालो आहोत आता आम्ही शेताकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. आणि ही आहे माझ्या भाच्याची वाईफ आहे, म्हणजे माझ्या नंदेचा मुलगा आहे ना त्याची वाईफ आहे. तर आम्ही दोघी सर्वजण गेलेले आहेत शेतामध्ये आणि आम्ही पण आता निघालो आहोत. आता दोघीच राहिलेलो आहोत. आहो आहेत पुढं, इकडं गोलू आहे बसलेला, माझ्यासोबत थांबला होता जाण्यासाठी. आणि पुढे माझे सासरे आणि आहो गाडी चालवत आहेत. तर निघालो आहेत आता शेताकडे आणि खूप छान ब्लॉग होणार आहे. तर नक्की ब्लॉग स्किप करू नका आणि स्किप करून बघू नका, कारण आमची शेती किती आहे किंवा म सर्वजण मी तुम्हाला आज ओळख करून देणार आहे. आणि आजचा ब्लॉग स्पेशली आहोंनी बनवलेला आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि न स्किप करता ब्लॉग पहा. तर इकडे शेत शेताकडे आलेलो आहोत आता. इकडे आमची शेतीच आहे आणि गा म्हणजे घरापासून थोडंच दूरवरच आहे शेत, म्हणजे एवढं पण लांब नाही आहे, पण जवळच आहे. तरी पण एक किलोमीटर असेल. आणि फायनली आम्ही आलेलो आहोत आता शेतामध्ये. आणि इकडं सामान वगैरे सर्व काही इकडं घेतलेलं, तर इकडं घेऊन जात आहोत आणि मग इकडे निघालेलो आहोत आम्ही आता. हे आहे आमचं शेत. या कोपऱ्यापासून ते त्या कोपऱ्यापर्यंत आमचं शेत आहे आणि पत्र्याचं शेड पण आहे ना, ते आमचंच आहे. तर बघा खूप सुंदर.
तर इकडे पाहू शकतात आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि एवढं छान शेत आहे ना आमचं, इकडे बघू शकतात तुम्ही, खूप छान. ही सर्व आमची शेती आहे. इकडे पाहू शकता त्या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत आमची शेती आहे. तर चाललो आहोत आम्ही आता सध्याला आणि वेळ अमावस्याचा आता का सध्याला आम्हाला कार्यक्रम पण चालू आहे आमचा तिकडे जेवण वगैरे.
तर इकडे आहे आमचं पत्र्याचं शेड आहे आणि इकडे गाई वगैरे म्हशी आम्ही सर्व काही बांधून ठेवतात. आणि आता चालू आहे म्हणजे जेवणाची तयारी चालू आहे. तर काय काय बनवले ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जेवणासाठी आम्ही बनवलेला आहे वेळ अमावस्या स्पेशल खीर. तर वेळ अमावस्या स्पेशल खीर खूपच टेस्टी झालेली होती आणि त्यासोबतच खूप छान अशी भजी पण केलेली होती. तुम्हाला तर माहीतच आहे वेळ अमावस्येला स्वयंपाक काय काय बनवलेला जातो, पण तरीही मी तुम्हाला दाखवत आहे की आम्ही काय काय बनवलेलं आहे. तर आणि इकडे आहे वांग्याची भाजी, सुकी भाजी आहे वांग्याची आणि वरण पण आहे भातासोबत खाण्यासाठी आपल्याला वरण.
तर सपक वरण पण बनवलेलं होतं मुलांसाठी, कारण की मुलांना वरण भात खायला खूप आवडतं असं आहे. मग भात पण इकडे बनवलेला आहे. ज्वारीच्या म बाजरीच्या कडक भाकरी बनवलेल्या आहेत. ज्वारी आणि बाजरीच्या हुंडे बनवलेले आहेत. खूप टेस्टी झाले होते, खूप छान झालेले होते. आणि शेवटी मग आंबील, आंबील कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. आंबील पण मी दाखवणारच आहे. इकडे बनवलेला आहे आंबील आणि खूप छान झालेलं होतं. तर एवढा स्वयंपाक आम्ही वेळ अमावस्यानिमित्त बनवलेला आहे आणि खूप टेस्टी. या सर्वांनी जेवायला या. तर आमचे दीर आणि जाऊ पण इकडे पूजा वगैरे करून घेत आहेत. येळवसची पूजा सर्व काही करून घेत आहेत.
तर इकडे बसली आहे आमची मोठी नणंद आहे, इकडे पाहू शकतात. काय करत आहेत ताई?
ही खोबरं कापायलाय.
<laughs> तर इकडे पूजा वगैरे झालेली आहे इकडे आमची, आणि मी पण आता पाय वगैरे पडून घेणार आहे. असं असं.
मध्ये घालायचं आहे, कापून घेते.
तर पाहू शकतात कशी पूजा झालेली आहे. अरे काय झालं हे?
ते अडकवलं.
अडकवलं, अडकलं. हा, आणि पूर्ण शेत पण दाखवणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू ठेवा. आमचं शेत खूप छान आहे आणि कसं आहे, खूप जणांची कमेंट होती की मला तुमचं शेत दाखवा ताई, तुमचं शेत दाखवा, तर नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. तर सध्या इकडे पूजा वगैरे झालेली आहे आणि आमची नणंदबाई पण आहे इथं बसलेली. मोठी नणंद आहे, छोटी नणंद पण आहे, पण तिकडं आहे, त्यांना पण मी दाखवणार आहे. तर चला.
तर शेतातलं वातावरण खरंच खूपच सुंदर असतं खरंच, आणि खूप शेतामध्ये करमतं पण. हे आहेत माझे सासरे आहेत आणि सासरे पण खूप दिवसांनी शेतात आले होते. तर पुढचा ब्लॉग तुम्हाला आहो बनवताना दिसणार आहे, तर नक्की पहा.
हे माझी मोठी आत्या आहे. हा, हे माझी मोठी आत्या आहे, माझी पप्पाची दोन नंबरची बहीण. आणि ही माझी छोटी आत्या, हे तीन नंबरची आत्या आमची. हं? हे माझा भाऊ आहे, सख्खा चुलत भाऊ आणि माझा बेस्ट फ्रेंड पण. हा हा बहीण आहे. ती माझ्यापेक्षा एक दीड वर्षांनी मोठी आहे, मी ज्या पाठीवरच आहे. हं. हे आमचे छोटे खिलाडी. हे माझा भाऊ आहे, माझा छोटा भाऊ विक्रम चव्हाण. आमच्या घरातले सर्वे सर्व सर्व काही हात बघते, शेत असेल, गाडी असेल, दुकान असेल, सर्व काही टोटली का असेल ते.
हे माझी आई, माझा जीव. हे माझी आई आहे आणि हे माझे पप्पा आहे. हे माझे पप्पा. हाय का पप्पा? हाय. तुमची तब्येत वगैरे कशी आहे? बरी आहे ना? हा. तुम्हाला आनंद, आज तुम्हाला आनंद वाटायला का? छान वाटायला? तुमचं शेत कसं आपलं? एक नंबर. बघा, आमच्या पप्पांनी सांगितलं की शेत चांगलं आहे म्हणून सांगितलं आणि एक नंबर. हे बघा, माझी मोठी बहीण, माझी आई समान आहे माझी बहीण. हे बघा, हे काय आणले आमच्या बहिणीनं. हं. कुंडी घेऊन फिरायला लागले. हा. ताई, कसं वाटायला लागले?
मग चांगलं वाटायला.
छान वाटायला लागले ना? माझा काय विचार, काय बेत आज?
आज काय तर कोंबडी मिळालं.
आज तुम्हाला कसं वाटायला लागले?
खूप छान वाटायला.
हा?
छान वाटायला.
शेतात आल्यावर बरं वाटायला लागले ना? छान. बघा, माझी बहीण पण म्हणली छान वाटायला लागले म्हणून. हं? हं.
ते मग ते दाखव चष्मा.
या इकडे समोर, या इकडे या. हे बघा माझे छोटे खिलाडी. हे बघा, हे शेत आमचं पूर्ण. हे जवारी आहे, हरभरा आहे, एकदम जबरदस्त. आज शेतामध्ये आलेले आहे खूप वर्षानं.
इकडची शेती पूर्ण दाखवा.
अश्विनी, कसं वाटेल तुला?
छान.
छान वाटायला लागले ना?
हो.
शेतात करमत आहे?
हो.
तुम्ही रोज शेताला येतात ना?
हा.
कसं वाटतंय?
लय आनंद वाटतोय.
आनंद वाटतंय का?
हो.
शेती करताना काही काही अडचणी वगैरे?
काय नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना?
हा.
छान वाटतंय एकदम?
हो.
गुड. असंच करा, छान करा आणि शेताकडे लक्ष द्या.
फक्त आमच्या ताईला लाईक करा.
हा.
हा, चॅनलला सबस्क्राईब करा, जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा.
हे बघा, जाऊ दाखव पूर्ण शेत आपलं.
बाबा लय टाकले. नुसतं बाबाच येते बाई दरवर्षी.
हे, हे आहे, आहे, हे बघा, हे माझी बहीण पण आहे आणि माझी भाच्याची मिसेस पण आहे अर्चना. ती आमच्या घरातली लाडकी आहे, पण थोडीशी खोडकर आहे. हे छोटी, बोल. हाय हाय कर, हाय हाय कर, हाय म्हण, हाय.
तर इकडे चालू आहे सर्वांचं जेवण आणि इकडे बसलेले आहेत माझी नणंद आहे, नंदीचे मिस्टर आहेत आणि भाचा पण आहे, दीर आहेत, दोन आत्या आहेत.
हे आमचा जिगरी दोस्त बादशाह.
या जेवायला सर्वांनी. आणि जेवणामध्ये इकडे पाहू शकतात वांग्याची भाजी आणि भजी आणि हे काय उंडे उंडे आणि ही वरण आहे आणि बाजरीची भाकर आहे, इकडे खीर आहे, दूध तूप टाकलेलं आहे. तर असं जेवण आज खूप छान बनवलेलं आहे आम्ही. या सर्वांनी जेवायला. तर इकडे आहे आमची सासूबाई, पाहू शकता तिकडे. <laughs> मामी काहीतरी बोला.
काय बोलू मग आता? हाय ज्वारी हाय, सूर्यफूल हाय, अं, ज- ब- ह्याचं गाजरी गवत आहे, गहू आहे. अं,
ताई जेवा की थोडं
जेवण केले.
थोडं जेवा.
तर वेळ अमावस्येचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमची शेती कशी आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट.